नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता थोडासा हलका हलका पाऊस चालू झालेला आहे, तर आज आपण एक अशीच रेसिपी बघणार आहोत जी पावसाळ्यात सगळ्यांना खाऊ वाटते, ती म्हणजे बटाटा वडा. तर आपण बटाटा वडा हा कोल्हापुरी बटाटा वडा करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी मीडियम साईजचे सहा बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, थोडीशी जास्त कोथिंबीर घेतलेली आहे. ही आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, मिरची थोडीशी जास्त आहे, सात ते आठ मिरच्या आहेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अगदी एक इंचभर आलं आहे, मोठं मोठंच बारीक केलेलं आहे, खूप असं पेस्ट नाही बनवलेली याची. एक दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि कोटिंगसाठी ह्या छोट्या वाटीनी सहा वाटी बेसन घेतलेलं आहे. एका वा बटाट्याला एक वाटी बेसन याप्रमाणे मी बेसन घेतलेलं आहे. हे हे बेसन थोडंसं मोठं मोठंच आहे, अगदी बारीक असं बेसन नाही आहे हे. बटाटे वड्याला असंच बेसन घ्यायचं. तर आता सगळ्यात आधी आपण बटाटे उकडायला ठेवूया. इथं मी अर्धाच ग्लास पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी नाही घेतलेलं कुकरमध्ये. जे मोठे मोठे बटाटे आहेत ते असे अर्धे अर्धे कट करून घेतलेले आहेत व्यवस्थित शिजण्यासाठी. तर आता आपण हे बटाटे सगळे कुकरमध्ये टाकून घेऊया. खूप पाणी नाही घालायचं, नाहीतर बटाटे खूपच शिजतात, त्यामुळे बटाटे वडा असा छान नाही लागत बटाटे वड्याची भाजी. तर कमीच पाणी घालून आपण हे बटाटे शिजवणार आहे. एक अर्धा चमचा मीठ घालूया आणि कुकर लावून मीडियम गॅसवर हे बटाटे एक दोनच शिट्टी आपण करून घेणार आहे मीडियम गॅसवर. तर आता तुम्ही बघू शकता इथं आपण बटाटा दोन शिट्ट्या करून गार करून व्यवस्थित स्मॅश करून घेतलेला आहे. खूप असा मऊ शिजवून घेतलेला नाहीये, मोठा मोठाच असा मॅश करून घेतलेला आहे, तुकडे करून नाही घेतलेले. इथे एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, एक चमचाभरच तेल घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं तेल. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. तेल तापले की त्याच्यात एक चमचाभर मोहरी, मोहरी तडतडली की कढीपत्ता आणि आपण मिरची आलं लसूणचं जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. ते तेलात एक मिनिटभर छान परतून घेऊया.
तेल खूपच कमी झाले, थोडंसं तेल अजून टाकते, अर्धा चमचा. तर हे सगळं साहित्य आपण एक अर्धा मिनिटभर छान परतून घेऊया. आता हे परतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, थोडासा कलर चेंज झालेला आहे आपल्या मिरची पेस्टचा. आता याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकूया आणि अगदी थोडेसे जिरे. हळद पण तेलात थोडीशी परतून घेऊया. आता बटाटा टाकूया. बटाटा पण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा वाढवूया. एक दोन मिनिट आपण बटाट्याची भाजी छान परतून घेऊया. आता बटाटे भाजी फोडणी टाकून आपल्याला एक दोन मिनिट झालेली आहे, छान परतलेली आहे बटाटे भाजी, वाफ छान येते. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि भरपूर कोथिंबीर टाकूया. कोल्हापूर साईडला जो वडापाव मिळतो त्याच्यात कोथिंबीरीचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे तो टेस्टला एकदमच छान लागतो. बघू शकता तुम्ही, कलर खूप छान आलाय कोथिंबीर टाकल्यावर आपल्या बटाट्याला. हे आता थोडंसं मिक्स करून घेऊया. तेल कमी टाकल्यामुळं भाजी व्यवस्थित आपली घट्ट झालेली आहे, जशी बटाटे वड्याला लागते तशी. त्यामुळेच भाजीत तेल कमी टाकायचं, जास्त नेहमीसारखं नाही टाकायचं. आता झालेली आपली ही भाजी. आपण एका ताटात, पसरत ताटात ही भाजी काढून घेऊया, म्हणजे गार लवकर होईल. व्यवस्थित पसरून घेऊया. ही भाजी आपण आता थोडीशी थंड करून घेऊया. ही बटाट्याची भाजी गार होऊपर्यंत आपण बटाटे वड्याचं बॅटर बनवून घेऊया. बेसन टाकूया. मोठं भांडं घेतलेलं आहे मी इथं. हे सहा वाटी बेसन आहे, छोटी वाटी. एक दोन चमचे तांदळाचं पीठ, जास्त नाही घालायचं तांदळाचं पीठ, एक दोनच चमचे घालायचं. चवीनुसार मीठ, भाजीत पण आपल्या मीठ आहे त्या हिशोबाने मीठ घालायचं. आणि अगदी किंचितशी हळद घातली नाही तरी चालते, मी थोडीशी घातलेली आहे. आणि आपण पाण्याचा अंदाज हळूहळूच घेऊन घालायचं पाणी, एकदम नाही घालायचं पाणी, मिक्स करत करतच पाणी घालायचं. आता हे आपण पीठ व्यवस्थित भिजवून घेऊया.
बटाटे वड्यासाठी पीठ घेताना नेहमी थोडंसं रवाळच बेसन घ्यायचं, खूप असं बारीक पीठ नाही घ्यायचं. तर हे छान मिक्स करून घेऊया गाठी सगळ्या फोडून. आता लागेल असं पाणी घालून आपण हे व्यवस्थित पीठ सरबरीत मिक्स करून घेऊया. खूप पातळ नाही करायचं, त्यामुळे हळूहळूच पाणी घालायचं, गुठळ्या राहणार नाहीत अशा हिशोबाने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही, पाणी अजिबात जास्त नाही घातलेलं मी. वड्याचं बॅटर हे बऱ्यापैकी घट्टच असतं, खूप पातळ नसतं. छान एक मिनिटभर मिक्स करून घेऊया हे. थोडंसं अजून पाणी घालते. इथं बघा पीठ छान असं रवाळ आहे एकदम. बेसन मोठं मोठंच घेतलेलं आहे, स्पेशल दळून घेतलेलं आहे बेसन याच्यासाठी. तर असंच बेसन शक्यतो वड्यासाठी वापरायचं, वड्याला टेस्ट खूप छान येते. कोल्हापूर साईडला वड्यासाठी असंच पीठ वापरतात, त्यामुळे टेस्ट खूप छान असते वड्याची. तर आता आपलं हे बेसन मिक्स झालेलं आहे छान. आता हे आपण झाकून ठेवूया एक दहा मिनिट. आता ही बटाट्याची भाजी आपली गार झालेली आहे, बघू शकता व्यवस्थित कलर पण छान आलेला आहे, कोरडी कोरडी झालेली आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. कोल्हापुरी बटाटा वडा हा साईजला बराच मोठा असतो, छोटा नसतो. तर आपण मोठेच बटाटे वडे करणार आहे, त्यामुळं मोठेच गोळे बनवून घेऊया बटाट्याचे. असे गोळे बनवून हे थोडेसे असे चपटे करून घेऊया. सगळेच आपण असे वडे बनवून घेऊया. तर आता इथं बघू शकता तुम्ही, मी मीडियम साईजच्या आकाराचे वडे बनवून घेतलेले आहेत भाजीचे, छान चपटे करून घेतलेले आहेत. इथं सहा बटाट्याचे चौदा वडे झालेले आहेत. तर आता इथं मी कढईत तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण बटाट्याचं बॅटर तयार करून घेऊया. याच्यात मी अगदीच एक चिमूटभर सोडा टाकते, जास्त नाही, अगदीच चिमूटभर टाकलेला आहे. आणि कढईत जे गरम करायला तेल ठेवलेलं आहे त्यातलं एक चमचाभर तेल मी या बॅटरमध्ये टाकते. आणि आता हे बॅटर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
थोडंसं घट्ट झालेलं आहे आपलं पीठ, अगदी किंचितसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता एक अर्धा चमचाभर पाणी घालून मी व्यवस्थित हे बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. खूप असं पातळ नाही आहे, बऱ्यापैकी घट्टच आहे. बघू शकताय तुम्ही, छान रवाळ असं पीठ दिसतंय आपलं, दाणेदार. आता आपलं तेल पण तापलेलं आहे. आता आपण वडे सोडून घेऊया तेलात. पूर्ण व्यवस्थित असा बटाट्याच्या भाजीचा गोळा व्यवस्थित पिठात भिजवून दोन्ही बाजूनी आणि असा चार बोटावर धरून आपण वडा सोडूया तेलात. तेल छान तापलेलं आहे. तर आपले वडे तेलात सोडून एक पाच मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही, छान कलर बदललेला आहे वड्याचा, मस्त फुगलेले आहेत, वास तर मस्त एकदम खमंग येतोय. अजून एक अर्धा मिनिट परत तळून घेऊया वडे व्यवस्थित. आपण मोठे बटाटे वडे केलेले आहेत त्यामुळे बॅटर व्यवस्थित आतपर्यंत शिजलं गेलं पाहिजे. आता हे वडे आपले झालेले आहेत, आपण काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही, छान मोठे मोठे वडे आपण केलेले आहेत इथं. आता आपण बाकीचे पण वडे अशाच प्रकारे करून घेऊया. आता आपण वड्यासाठी लागणाऱ्या मिरच्या तळून घेऊया. वडे आपले तळून झालेले आहेत, अर्ध्या अर्ध्या मिरच्या करून घेतलेल्या आहेत ह्या मी. बघू शकता छान तळून झालेले आहेत मिरच्या ह्या आपल्या. आता याच्यात काढून घेऊया आणि ह्या मिरच्यांवर थोडंसं मीठ टाकून घेऊया, लागलंच गरम आहेत तोपर्यंत.
तर तुम्ही बघू शकता आपला कोल्हापुरी बटाटा वडा अगदी छान तयार झालेला आहे. तो खाताना नेहमी ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर खातात, गोल पाव खा देत नाहीत कोल्हापूरमध्ये, ब्रेडचे स्लाइसच असते आणि सोबत मिरच्या असतात, त्यामुळे चटणीची वगैरे कोणत्याही आवश्यकता नसते. तर आपण बघूया आपला वडा कसा झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, खूपच छान झालेलं आहे. कोटिंग पण आतलं बघू शकताय व्यवस्थित छान झालेलं आहे, भाजी पण मस्त दिसतीये. तर अशा एकदा नक्की ट्राय करा अशा प्रकारे बटाटा वडा. आणि अशाच व्हिडिओसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.